Thank <laughs> you. माधुरला बिल्डर आहे विशाल अग्रवाल या अगरवालला वंदे मातरम संघटनेच्या माध्यमातून आज आम्ही त्याला काळी शाही आलो होतो पण पोलिसांच्या आतिप्रसंगामुळं तो, तो बचावला गेला मग त्याच्या हल्ला करणं हा आमचा उद्दिष्ट होता आम्हाला तर त्याच्या जो प्रकार केला दोन हिस्टॉप घेऊ घेतले त्याचं तोंड काळ्या करण्यासाठी आम्ही इथं होतो ज्या मुलांचे आई वडिलांना आयुष्यभर त्यांचं तोंड आश्वनी दिसणारे की ह्याचा काळ केलेलं तोंड समाजाला दाखवायचं तो। होतं आणि तसंच ह्याच्यावरती मोका अंतर्गत कारवाई करा ह्याच्यावरती दोन तीन मुले आधीचे दाखल आहेत हा कुठल्या तरी राजन टोळशी किंवा दाऊद टोळशी कुठल्या टोळशी संबंधित असू आम्हाला त्याचं काही घेणं नाहीये ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे ज्याने निष्पाप दोन जीवांचे बळी घेतले तो मुलगा जेवढा जबाबदार नाहीये तेवढा हा जबाबदार आहे त्या मुलांना गाडी देऊन त्यांनी जी हत्या घडवलेली आहेत आणि ज्या निष्पाप दोन मुलं या जगातले गेलेले आहेत त्यांच्या कुटुंबांना आयुष्यभर जोपर्यंत ते जिवंत आहेत तोपर्यंत दुःख भोगायला लागेल तसंच त्याच्याबरोबर पब मध्ये जे दारू प्यायला होते त्यांच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि पण दारू पिल्यानंतर जर ऑटोने गेले असतील तर ठीक आहे आणि स्वतःची गाडी जर चालवत गेले असतील तर ड्रंक अँड ड्राईव्हची केस गुन्हा त्यांचे दाखल झाला पाहिजे या दोन पबचे लायसन्स कॅन्सल झाले पाहिजे पब मधी निर्बंध आणले पाहिजे स्ट्रिक्टली आयडेंटी कार्ड चेक केले गेले पाहिजेत घालून घेतलेली आहे त्याचा नियम काठोखर पणे पालन केलं पाहिजे अन्यथा वंद्य मात्र संघटनेने आज एक ट्रायल दिलाय खूप मोठं आंदोलन शाही पडले आरोपीच्या अंगावर पडली शाही आणि त्याचा तोंड काळा करण्याचा प्रयत्न आम्ही जो केला तो सक्सेस झाला आहे आणि शिवरायांच्या महाराष्ट्रात अशा गोष्टी आम्ही सहन करणार नाही आणि सहन करून देणार नाही भारत मता ना की